सध्याच्या वातावरणातील बदलामुळे सर्दी आणि खोकला यासारखे आजार सतत होत आहेत आणि एकदा जर खोकला झाला तर तो लवकर बराही होत नाही. तर आज मी तुमच्यासोबत एक homeremedy शेअर करणार आहे. सर्वात आधी इथे मी अशा प्रकारे adrak स्वच्छ धुवून गॅसवरती थोडंसं भाजून घेणार आहे. गॅसवर adrak भाजून झाल्यानंतर आता यावरची साल काढून घेऊया. आता साल काढून घेतलेल्या अद्रकचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. अशा प्रकारे कट केल्यामुळे मिक्सरला ते लगेच बारीक होते. यामध्ये पाणी न ॲड करता मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक झाल्यानंतर आता एका पॅनमध्ये 1 चमचा तूप ॲड करून तूप हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जे adrak मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ते फ्राय करून घेऊया. आता या फ्राय केलेल्या अद्रकमध्ये इथे मी 1 वाटी गूळ ॲड करणार आहे. आता गूळ आणि adrak एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. अशा प्रकारे मिक्स झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा काळे मीठ ॲड करून मिक्स करत राहूया. अशा प्रकारे मिश्रणाचा गोळा तयार झाल्यानंतर मिश्रण थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर हाताला थोडंसं तूप लावून घेऊया आणि नंतर मिश्रणाच्या अशा प्रकारे गोळा करून वरून पिठी साखर कोटिंग करून घेऊया. adrak कॅन्डी तयार आहे. व्हिडिओला लाईक आणि monika'skitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू